2025मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ते म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट 2 लाख रुपयांची कर्जमाफी येत्या 24 तासामध्ये मिळणार असल्याची मोठी अपडेट आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी दिली म्हणजे ती म्हणजे येणाऱ्या 24 तासामध्ये आता 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार असल्याची मोठी अपडेट आता त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता सरसकट या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार आहे. यासाठी आता टोटल 36 जिल्ह्यामधील 20 जिल्हे पात्र ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे 20 जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. 20 जिल्ह्यांची यादी आता समोर आलेली आहे, तीच यादी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे या 20 जिल्ह्यातील यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमचं 2 लाख रुपयापर्यंत सरसकट 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्ज आता माफ होणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीमध्ये असणार आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. पण त्याआधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले बघा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत.
आता शेतकरी मित्रांनो, थकीत कर्जदार शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर ती एकूण 90 लाखच्या आसपास शेतकरी जे आहेत त्यांची 2 लाख रुपयापर्यंतची जे कर्ज आहे ते आता सरकारकडून माफ होणार आहे. निवडणुकीच्या आधी त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, तर त्यांनी सर्व शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की तुमचं 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्ज माफ करू, तर ते आव्हान आता पूर्ण होणार आहे. येणाऱ्या 24 तासाच्या आतमध्ये आता 20 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे आता कर्ज माफ होणार आहे, अशी मोठी घोषणा आता करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 24 तासाच्या आतमध्ये तुमचे कर्ज आता माफ होणार आहे. यासाठी 20 जिल्हे पात्र ठरवण्यात आले आहेत. या 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्की बघा. आता या 20 जिल्ह्यांची यादी सुद्धा शासनाने आता जाहीर केली आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी वाचून सांगणार आहे. जर तुमचा जिल्हा या 20 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला आता तुमचे कर्ज जे आहे ते सरसकट 2 लाख रुपयापर्यंत माफ केले जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की निवडणुकीच्या आधी ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार होते, त्यावेळी निवडणुकीच्या आधी त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं आम्ही निवडून आल्यावर सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू आणि तसेच आता होत आहे. आता तुमचं 24 तासांच्या आतमध्ये तुमचं सर्व 2 लाख रुपयाच्या आतमध्ये सरसकट 20 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आता तुम्हाला कर्ज माफ केलं जाणार आहे. यासाठी राज्यातील पात्र 20 जिल्हे ठरवण्यात आले आहेत. या 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणार आहे का सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा.
आता जी यादी शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे, आता या 20 जिल्ह्यातील यादीमध्ये 2 लाख रुपयेपर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळावा, तसेच जे गरजू शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा म्हणून सरकारकडून आता प्रस्तावाचा विचार केला आहे. यामध्ये 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी येत्या 24 तासात केली जाणार आहे. आता यामध्ये ज्यांचं उत्पन्न आणि उत्पादन जे काय असेल ते मोठ्या प्रमाणात आहे अशा शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. मग आता कोणते शेतकरी वगळण्यात येणार आहेत आणि कोणत्या 20 जिल्ह्यामध्ये 2 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफी होणार आहे याची डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला 20 जिल्ह्यांची नावे सांगतो. या 20 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता येत्या 24 तासामध्ये तुमचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे माफ होणार आहे. आता त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नियमित कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत तर त्यांचा आत्मविश्वास कुठेतरी खचू नये आणि कर्जमाफीमध्ये ते त्यांना काहीच फायदा झाला नाही असं वाटू नये म्हणून सरकार 25,000 पर्यंतची बोनस मदत त्यांना जाहीर करणार असल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे हाच प्लॅन आता घेऊन विविध पक्षांच्या नेत्याकडे सरकारचे प्रतिनिधी चंद्रकांत दादा पाटील किंवा स्वतः मुख्यमंत्री असतील त्यांनी हा प्रस्ताव या सगळ्या नेत्यांकडे मांडलेला आहे. कुठेतरी यावरती सर्व पक्षीय नेत्यामध्ये सहमती होताना आता दिसते आहे आणि म्हणूनच तातडीने आज ही बैठक आता बोलवण्यात आली आहे. यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि 2 उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक बैठक झाली. यांच्यातून हा निर्णय आता घेण्यात आला आहे की आता तुम्हाला 24 तासांच्या आतमध्ये 20 जिल्ह्यामध्ये 2 लाख रुपयेपर्यंतचे सरसकट कर्ज माफ केले जाणार असल्याची मोठी माहिती आता मिळत आहे. त्यामुळे 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. मी तुम्हाला 20 जिल्ह्यांची यादी पुढे वाचून दाखवणार आहे. मग बघा शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांची पात्रता सरकारकडून चेक केली जाणार आहे. मग यामध्ये पात्रता कोणकोणती असणार आहे ते बघा. या पात्रतेमध्ये तुम्ही जर बसला तर तुम्हाला येत्या 24 तासामध्ये आता कर्जमाफी होणार आहे. तर तुम्हाला 20 जिल्हे आता राज्य सरकारने निवडले आहेत. कोणकोणते हे 20 जिल्हे असणार आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्या लिस्टमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता ही कर्जमाफी होणार आहे. आता पात्रता यामध्ये असे ठेवले आहे की तुमचा सरकारी नोकरीमध्ये, तुमच्या घरातील सरकारी नोकरीमध्ये तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी नसावी किंवा वैयक्तिक शेतकरी हा सरकारी नोकरीत नसावा किंवा शेतकऱ्याच्या घरामधील आई वडील जे कोणी असतील तर ते सरकारी पेन्शन घेत नसावी. जर असं असेल तरच तुम्हाला सरकारकडून 20 जिल्ह्यामध्ये 2 लाख रुपयांच्या आतमध्ये तुम्हाला सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे, तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे असे स्पष्टपणे यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. येत्या 24 तासामध्ये आता 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. आता उपमुख्यमंत्री जे आहेत ते एकनाथ शिंदे आणि आपले मुख्यमंत्री जे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी पण सांगितले आहे की आता तुम्हाला कर्जमाफी होणार आहे.
ती आता 20 जिल्ह्यातील सरसकट 2 लाख रुपयांच्या आतमध्ये तुम्हाला आता ही कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. आता राज्य शासनाकडून लिस्ट सुद्धा आली आहे. टोटल 20 जिल्ह्यांची लिस्ट तुम्हाला मी सांगतो. जर 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. येत्या 24 तासामध्ये आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की तुम्हाला आता कर्जमाफ जे काय असेल तर ती जाहीर झाली आहे. टोटल 20 जिल्ह्यांची लिस्ट तुम्हाला मी सांगतो. जर 20 जिल्ह्यामध्ये या तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. येत्या 24 तासामध्ये आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही घोषणा करतील आणि तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये ही तुम्हाला कर्जमाफीची जाहीर घोषणा होईल. त्यानंतर तुमचं सर्व कर्ज माफ होईल. आता बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अजून एक सूचना आलेली आहे, ती सांगतो. त्यानंतर लगेचच तुम्हाला 20 जिल्ह्यांची नावे सांगतो. ज्या जिल्ह्यामध्ये सरसकट कर्ज माफ होणार आहे त्या 20 जिल्ह्यांची नावे सांगतो. त्याआधी एक सरकारकडून महत्त्वाची अपडेट काय आले बघा. बघा, आता कर्जमाफीविषयी एक महत्त्वाची अपडेट आता सरकारकडून आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी होण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना ही एक गोष्ट माहिती होणं अतिशय गरजेचं आहे. जरी गोष्ट तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल, परंतु तुमचं कर्जमाफ होणार नाही. त्यामुळे सर्व माहिती व्यवस्थित बघा, लक्षपूर्वक बघा, जेणेकरून सर्व शेतकऱ्याला या सांगितलेल्या माहितीमधून लाभ मिळेल. तर बघा, आता बऱ्याच शेतकऱ्यांना आता येत्या 24 तासात 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफ होणार आहे. तर ते तुम्हाला कर्जमाफ होणारच आहे, परंतु आता एक वेगळे अपडेट सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आलेले आहे. बघा कोणते अपडेट आले आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी सरकार कर्ज माफ करणार म्हणून मागील 2 ते 3 वर्षामध्ये बँकेकडून खूप मोठे कर्ज घेतलेलं असेल. आता बघा, यामध्ये अनेक शेतकरी असे पण आढळून आलेले आहेत की सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार नाही म्हणून त्यांनी चालू वर्षाचा पूर्ण कर्ज हा बँकेला परतफेड केला असेल. तर अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफ होण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं योग्य ठरेल. अतिशय महत्त्वाची अपडेट आले आहे. बघा, कुठेही जाऊ नका, तुम्हाला 20 जिल्ह्यांची यादी मी सांगणार आहे. आता बघा, झालं असं की बँकेकडून शेतकऱ्यांना नोटीस येत आहेत. या नोटीसमध्ये असं सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांनी आपलं घेतलेलं कर्ज बँकेला परतफेड करा किंवा ते रिन्यू करा, असं त्या नोटीसमध्ये सांगितलं जात आहे. कारण कर्जमाफी होण्याच्या अगोदर बँकेकडून अशा प्रकारच्या नोटीस आता पाठवल्या जातात. शेतकऱ्यावर एक प्रकारचा हा प्रेशर निर्माण केला जातो. तर या प्रेशरमध्ये येऊन बरेच शेतकरी आपलं कर्ज बँकेला परतफेड करत आहेत किंवा ते रिन्यू करत आहेत. याचा फायदा फक्त राज्य शासनाला होतो, कारण त्यांना कर्जमाफी करण्याचा आकडा जो आहे तो कमी होतो. आता बरेच शेतकरी आपला व्हिडिओ पाहत असतील, त्यामुळे तुम्हाला जर बँकेकडून कोणतीही नोटीस आली असेल तर अजिबात कर्ज ते भरू नका.
त्यामुळे जर तुमचं कर्ज थकीत असेल किंवा कर्ज रिन्यू केलं असेल तर या 3 ते 4 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कर्ज परतफेड तुम्हाला करायची नाही. तुम्हाला कोणत्याही बँकेकडून शेतकऱ्यांना नोटीस येत असेल तर त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं आहे. तर लक्षात ठेवा, ही होती सरकारकडून सगळ्यात मोठी अपडेट. आता बघा, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा की आता तुम्हाला 20 जिल्हे असणार आहेत. या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला येत्या 24 तासामध्ये तुमचं कर्ज माफ होणार आहे. त्यातील पहिला जिल्हा म्हणजे पालघर, दुसरा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग, तिसरा जिल्हा म्हणजे रायगड, चौथा जिल्हा म्हणजे नाशिक, पाचवा जिल्हा जळगाव, सहावा जिल्हा रत्नागिरी, सातवा जिल्हा धुळे, आठवा जिल्हा अहमदनगर, नववा जिल्हा नंदुरबार, दहावा जिल्हा पुणे, 11वा जिल्हा कोल्हापूर, 12वा जिल्हा सोलापूर, 13वा जिल्हा जालना, 14वा जिल्हा सातारा, 15वा जिल्हा नागपूर, 16वा जिल्हा वर्धा, 17वा जिल्हा भंडारा, 18वा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया, 19वा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर, 20वा जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. आता बघा, या जिल्ह्यात आले 20 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कर्जमाफ होणार आहे. आता बघा, जी 16 जिल्हे राहिले आहेत, आता टोटल 36 जिल्ह्यामध्ये 20 जिल्हे सांगितले, तर या 16 जिल्ह्याची नावे या लिस्टमध्ये नाहीत, त्यांनी थोडं थांबायचं आहे. येणाऱ्या आठवड्यात 16 जिल्ह्यांची यादी येणार आहे, त्यांना पण येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व 2 लाख रुपयांच्या आतमध्ये कर्ज माफ होणार आहे. अशा प्रकारे 36 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज तुम्हाला येत्या थोड्याच दिवसामध्ये माफ होणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी life change motivation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.